गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर या दिवशी गुरुपुष्यामृत योग तयार होतो. हा सर्व कार्यात शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केले असता त्याची वृद्धी होते असा समज आहे. मात्र हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाही, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले आहे. एक सामान्य माणूस या शुभ मुहूर्ताची निवड करून या दिवसाचा शुभ लाभ घेऊ शकतो. अशुभतापासून वाचवण्यासाठी गुरुपुष्यामृत योग हा सर्वात श्रेष्ठ मानला जातो. आपल्या जीवनात यशाची प्रगतीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम जसे की व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास हमखास यशाची प्राप्ती होते. गुरुपुष्यामृत योग फार क्वचितच बनतात. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो. गुरुवार शुभ कामे करणे तसेच धार्मिक कार्य करणे शुभ असतो. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास शुभ आणि अद्वितीय फलदायी योग बनतो. साधकासाठी फायदेशीर गुरुपुष्यामृत योग या दिवशी विद्वान लोक देवी लक्ष्मीची पूजा करण्याचे सांगतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने त्याची कृपा मिळते. या गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. जसे व्याख्यायिके आहे की या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदैवतेची मनोभावे पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. व्यक्तीच्या यशप्राप्तीमुळे त्याच्या जीवनात वृद्धी होते. त्याची बढतीमुळेच त्याचे जीवन सुरळीत चालत असते. पण कधी कधी जीवनात दुर्भाग्य येते, अपयश येते. अशावेळी तांत्रिक कार्य करून माणसाचे दुर्भाग्य दूर करून त्याला सौभाग्यशाली बनवतात. पुष्य नक्षत्र काय? तर पुष्याचा अर्थ असा आहे की पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे शुभ चिन्ह गायीचे स्तन आहे. त्यांच्या मतानुसार गायीचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानले जाते. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखे आहे. पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारा. या नक्षत्रात तीन तारका दिसतात. ते बाणाप्रमाणे दिसून येतात. या बाणाचं वरचं टोक म्हणजे वरचा तारा पुष्यक्रांतीवर पडतो. ऋग्वेदात पुष्याला तिष्य म्हणजेच मंगलदायी किंवा मांगलिक तारा असेही म्हणतात. पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह शनी आहे. ज्योतिषांच्या मते या दिवशी दान केल्यास विशेष लाभ मिळतात. या दिवशी काही वस्तूंचं दान जर केलं तर विशेष पुण्य मिळते असेही मान्यता आहे. या दिवशी तुम्ही तांदूळ, बुंदीचे लाडू, खिचडी, डाळ इत्यादी दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी गुंतवणूक करणं देखील शुभ मानलं जातं. यंदा गुरुपुष्यामृत योग आणि त्याचबरोबर पितृपक्ष हा सोबतच आलेला आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला देवी लक्ष्मीबरोबरच आपल्या पितरांची सुद्धा सेवा करायची आहे. या दिवशी गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. या नक्षत्रात.
सोने खरेदीला विशेष महत्त्व दिलं जातं, पण आता प्रत्येकजण सोने खरेदी करू शकतो का? तर अजिबात नाही. तर आपल्याला सोने तर खरेदी करायचं नाही आहे, पण त्या सोन्याऐवजी एक सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू आपल्याला घरी घेऊन यायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे, कशा पद्धतीने आपल्याला याचा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. आता बघा, 26 सप्टेंबरला गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. हा योग आता गुरुवारी आलेला आहे. या दिवशी आहे दशमी श्राद्ध आणि सूर्याचा या दिवशी हस्त नक्षत्रामध्ये प्रवेश होणार आहे. त्यांचं वाहन हे मोर असणार आहे. आता गुरुपुष्यामृत योग हा 26 तारखेला रात्री 11:32 सुरू होणार असून तो दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी 6:31 असणार आहे. या योगामध्ये आपण जे काही काम करू त्यामध्ये आपल्याला हमखास यश मिळत असतं. मग ते तुम्ही व्यापार सुरू करा, व्यवसाय सुरू करा, नोकरी, शेती, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला असं वाटतंय की आपल्याला त्यामध्ये प्रगती व्हावी, तर ते काम तुम्ही ह्या योगावरती सुरू केलं तर नक्कीच त्यामध्ये आपल्याला यश मिळत असतं. तर आता आपल्याला आपल्या घराच्या प्रगतीसाठी घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी, घरातील जे काही दोष आहेत, दारिद्र्य आहेत, अडचणी आहेत तर ते दूर व्हावेत आणि त्याचबरोबर प्रत्येक कामात आपल्याला यश मिळावं यासाठीच आपल्याला या दिवशी एक वस्तू खरेदी करून आणायची आहे. तर आता ही जी वस्तू आहे तर ती अगदी 10 रुपयापासून तुम्ही खरेदी करून आणू शकता. तुमची यथाशक्ती तुम्हाला किती खरेदी करून आणायची आहे तर ते तुमच्यावरती डिपेंड असणार आहे. तर आता कोणती वस्तू खरेदी करून आणायची आहे तर तुम्हाला सर्वांना हळद माहितीच आहे. ही जी हळद आहे तर ती देवी लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तर आता आपल्याला ही हळद खरेदी करून आणायची आहे. ही हळद खरेदी करून आणल्यानंतर ती तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. आपल्या घरामध्ये जे काही दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य, अडचणी असतात ते दूर व्हावे असं यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत, वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत तर ते दूर व्हावे, घरामध्ये असणारं दारिद्र्य दूर व्हावं यासाठीच आपल्याला या दिवशी जर आपण काही उपाय केले तर त्याचं अनन्यसाधारण पुण्य आपल्याला मिळत असतं. तर आता काय करायचं आहे, उद्या सकाळी तुम्हाला खूप लवकर उठायचं आहे. तुम्ही जर ब्रह्ममुहूर्तामध्ये उठला तर अतिशय उत्तम. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. उठल्याबरोबर सर्वात प्रथम भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे, कारण माता लक्ष्मी त्याच घरात राहते ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते. त्यामुळे ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्ही गार गरम कोणतंही पाणी आंघोळीसाठी काढू शकता आणि त्यानंतर तुम्हाला ह्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. आता दोनच वस्तू तुम्हाला ह्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आता ह्या दोन वस्तू टाकल्यामुळे काय होणार आहे, तर घरामध्ये असणाऱ्या ज्या काही वाईट शक्ती, नकारात्मकता आहे आपल्या घरावरती किंवा आपल्या कुंडलीतील जे काही ग्रहदोष कुठेतरी कमजोर झालेले आहे, आपल्या कुंडलीतील जे ग्रह कुठेतरी आपल्याला त्रास देत आहे ते सर्व ग्रह एक रेषेमध्ये येतील. त्याचबरोबर जे काही शत्रूंचा त्रास आपल्याला होत आहे, लोकांच्या मनामध्ये काय भावना आहे आपल्याला माहीत असतं का, तर अजिबात नाही. तर त्यासाठी जो काही शत्रूंचा त्रास आपल्याला होत आहे तर त्या त्रासातून सुटका व्हावी यासाठीच आपल्याला उद्या हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला दोन वस्तू त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. ते म्हणजे सर्वात पहिली वस्तू ती आहे. तर काय करायचं आहे बघा, तुम्ही एक मग्गा घ्या किंवा एखादी प्लेट तुम्ही घेऊ शकता, त्यामध्ये ह्या वस्तू ठेवा. आता पितृदोष दूर करायचा आहे, घरातील सर्व नकारात्मक शक्ती दूर करायची आहे, त्याच्यासाठी आपल्याला त्यामध्ये घ्यायचे आहेत काळे तीळ. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला दोन तुळशीची पानं ठेवायची आहेत, थोडीशी चिमूटभर हळद ठेवायची आहे आणि अत्तर, तुमच्याकडे जे कोणतं अत्तर असेल तर ते अत्तर तुम्हाला घ्यायचं आहे, मग ते कोणतंही असू द्या. अत्तर नसेल तर आपल्याकडे सेंट असतो, परफ्यूम असतो, तर ते घेतलं तरीही चालेल. आणि ह्या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि टाकल्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंचं स्मरण करून आंघोळ करायची आहे. या वस्तू टाकल्यामुळे काय होणार आहे, घरातलं दारिद्र्य, दोष, आपल्या अवतीभोवतीची जी काही नकारात्मक शक्ती, नकारात्मक ऊर्जा आहे तर त्या संपून आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. करून बघा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.